अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी आत्ताच सांगितलंय की वीज कोसळून जो कोणी दगावला जातो त्याला आपण आर्थिक मदत करतो, तसंच कुणाचे जनावरं गेले त्यालाही मदत करतो, हा म्हणजे त्याच्या नातेवाईकाला. त्याचबरोबर जनावरं दगावले त्यालाही आपण मदत करतो. जवळपास 2 लाख रुपये मदत जरी होत असली तरी मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करायची आहे की यापेक्षा आपण जरा वीज कोसळण्याचे अचूक अंदाज जर दर्शवणारे लाईटनिंग डिटेक्टर जर त्या त्या भागामध्ये बसवले तर निश्चितपणे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अलर्ट जाऊ शकतो अर्धा पाऊण तास अगोदर आणि निश्चित ते सावधान ठिकाणी जाऊ शकतात. तर अशा प्रकारचे लाईटनिंग डिटेक्टर्स घेण्याचा सरकार विचार करेल का, आणि जर तसा विचार झाला तर या उपाययोजना करण्यासाठी मंत्री महोदय पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर काय पावलं उचलणार, हे माझे दोन प्रश्न.
नाही, मी आधीच सांगितलं, सदस्य थोडे उशिरा आलेत. IITMने त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये दोन ॲप, सचेत ॲप आणि दामिनी ॲप असे दोन ॲप डेव्हलप केलेले आहेत. त्यातून आपल्याला 40 किलोमीटरच्या परिघामध्ये त्या ठिकाणी माहिती मिळू शकते की कुठे ते ॲप त्या ठिकाणी लोड केले पाहिजे की तो बघितला पाहिजे मोबाईल. मुख्यतः काय होतं, हे सगळं मजूर वर्ग जो आहे शेतात काम करणारा, हा याच्यामध्ये जास्त विचार त्याचा बळी पडतोय किंवा ते त्याचे मृत्युमुखी पडतायत आणि ते मग ते मोबाईल घेऊन एवढ्या पावसामध्ये बसतील किंवा तो ॲप बघतील अशी परिस्थिती नाही, हे त्यातली अडचणसुद्धा आहे. पण या संदर्भात प्रचार प्रसिद्धी आम्ही करतोय. पण या पुढे जाऊन या 40 किलोमीटरमध्ये सुद्धा 400 मीटरमध्ये जे कुठे पडेल असं एक ॲप त्या ठिकाणी डेव्हलप करण्याचं चाललेलं आहे. ते जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणजे 40 किलोमीटरमध्ये तर कळेल, पण 400 मीटरमध्ये अगदी जवळपास आपल्या कुठे वीज पडणार आहे का हे सुद्धा त्यातून सूचित केलं जाईल. असे हे ॲप आहेत. त्या संदर्भामध्ये मला वाटतं लवकरच कारवाई होईल.
चला पुढे जाऊया आता.